मित्रांनो, आज बेलमाची, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडतंय आणि या मैदानात मित्रांनो सर्व गट पळून आले. गट पळून आल्यानंतर सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि त्या सेमीच्या चिठ्ठ्या काढल्यानुसार सेमी एक सुटला आणि सेमी एकमध्ये मित्रांनो सेमी पास नक्की कोण झाला? सेमी एकमध्ये पळत होता चिमण्या आणि साई. तर चिमण्या आणि साईने निकाल घेतला का का आणि कोण घेतला? तर मित्रांनो, या सेमी एकमध्ये चिमण्या आणि साईची गाडी सुपरफास्ट धावत होती. गाडीला स्पीडही चांगलं लागलं होतं आणि या गाडीने सुट्टा निकाल घेतला मित्रांनो. होय मित्रांनो, या गाडीची सुट्टी चांगल्या रीतीने झाली आणि गाडीला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत एकच वेग होता आणि शेवटपर्यंत सुपरफास्ट धावत वाऱ्या धावत सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, चिमण्या आणि साईला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, चिमण्या आणि साई एक नंबरची मानकरी होतील का? हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेट पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.